ते मध्ये जी जागा असते ना त्याच्यामध्येच तुम्हाला ही वनस्पती मिळेल. अरे बापरे, ही बघा किती आहे. एकदम हेल्पफुल व्हिडिओ आहे मित्रांनो. जर तुमचा hair fall होत असेल, केस गळत होत असतील, भरपूर काही डॅम्परफ डॅन्ड्रफ असेल तर ही व्हिडिओ ना पूर्ण बघा.
डॅन्ड्रफ असेल, हो, कोणीही तुम्हाला हा उपाय सांगणार नाही, कारण डॉक्टर सुद्धा त्यांची फीस घेतोय.
एकदम रामबाण उपाय आहे. हा
घेते बघा, असा रस काढायचा, अजिबात काही पाणी टाकलं नाही. तर बघा आता जे आपण मास्क रेडी केलाय एकदम मस्त थंड झालंय, थिक पण झालंय बघा.
हा वा.
हे बघा कसं थिक झालंय, हे बघा. इझिली असं बघा मूव्ह होतात, कारण एकदम सॉफ्ट आणि सिल्की झालेत हे.
नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा, कारण आजचा व्हिडिओ स्पेशल
खूप जास्त डिमांडिंग व्हिडिओ आपण आज बनवतोय, कारण खूप सारे मेसेज, खूप सारे कमेंट्स आपण बघतोय की प्लीज हेअरफॉलसाठी सोल्युशन सांगा किंवा हेअर मास्क सांगा, सानूला कोणता शॅम्पू यूज करता, स्नेहा वहिनी कोणता शॅम्पू यूज करते.
स्पेशल व्हिडिओ बनणार आहे.
तर आज पूर्ण ते डिटेलमध्ये आपण व्हिडिओ शेअर करणार आहोत.
आणखीन आपण ना गेल्या वर्षी व्हिडिओ बनवलेला आणि श्रावण महिनाच होता, तर मस्तपैकी ती ना व्हिडिओ हिट झाली होती.
हो
तर खूप जणांनी ना म्हणजे त्या व्हिडिओ थ्रूने फायदासुद्धा घेतला, म्हणजे भरपूर जणांचे केस hair fall होत होता, तर त्यांचं म्हणजे त्यांनी सांगितलं का आमचा hair fall थांबला यूज करून.
हो हम्म ते आम्ही यूज केला. हो
आणि आपल्या यूट्यूब फॅमिलीमध्ये अशी पण होते का त्याही कमेंट केलं आहे का आमचे म्हणजे केस गेले होते ते पण रिटर्न आले.
हां
आणि कमेंट एवढे होते ना का आमच्याजवळ म्हणजे ते कमेंट रीड करायला टाईम नव्हता, एवढे आले त्याला कमेंट्स.
आणि हो आणि लास्ट टाइम जेव्हा आपण व्हिडिओ शेअर केलेली त्याच्यात कसं झालेलं, ते फूल नव्हता दिसला, तर आम्ही स्क्रीनवरती तो फूल दाखवलेला, पण खूप लोक कन्फ्यूज होते तोच फूल आहे का अजून
आणि ते म्हणजे त्यावेळेस कशी माहिती आहे का आपल्याला जवळ ना नवीन कॅमेरा होता आणि आपल्याला त्याची सेटिंग नव्हती माहिती.
माहीत नाही. हो,
तर आज ना आम्ही तुम्हाला म्हणजे तो फूल पण दाखवणार आणि त्या वनस्पतीचं नाव आहे आत्ताच सांगतो, स्वॅगी सोल्जर म्हणून नाव आहे ना, शॅगी सोल्जर.
शॅगी सोल्जर. हो हो
तर त्या वनस्पतीचं नाव आहे, इंग्लिशमध्ये बोलतात.
आणि मराठीमध्ये दगडीपाला म्हणतात ते आम्ही जेव्हा व्हिडिओ अपलोड केली तेव्हा आम्हाला समजलेला, तर दगडीपाला असं नाव आहे.
आणि हां,
तर आज आम्ही तुम्हाला दाखवणार आणि ते यूज कसं करायचं ते पण दाखवणार आणि त्याचबरोबर आम्ही मास्क पण दाखवणार, हेअर मास्क सॉफ्ट, आपले केसांना सॉफ्ट सिल्की दिसण्यासाठी.
मास हेअर मास ना. आणि ह्या व्हिडिओमध्ये ना त्या फुलाला म्हणजे त्या वनस्पतीला दगडी फुल का बोलतात ना, हे सुद्धा आम्ही वनस्पती काढता वेळेला तुम्हाला दाखवणार आहोत. तर चला कंटिन्यू आता करूया आपल्या व्हिडिओला सुरुवात.
हो
ही वनस्पती आहे ना तुम्हाला असं म्हणजे रस्त्यावरती बघा डिवायडर वगैरे असा रस्ता असते ना, याच्यावरतीच मिळेल तुम्हाला. तर आता आपण आलोत आणि शोधतो आपण अशा जागेवरती. हे बघा इकडे आहे, थांबा हा तुम्हाला दाखव, आहे आहे हे बघा मित्रांनो.
आहे का?
जसं आपण ही वनस्पती शोधायला सुरुवात केली तर बोलतात ना चांगला काम बोलतात ना तर पटकन होतं, पटकन आपल्याला मिळाली.
हो, कारण आपण जेव्हा व्हिडिओ बनवली त्याच्यानंतर मला hair fall स्टार्ट होत होता, पण तेव्हा मला कुठेच नव्हती मिळत. ॲक्च्युली मला वाटतं ते एक सीझन पण असतोय, तीन ते चार महिने असते, गणपतीनंतर ते संपते.
हा सीझन असते. हा
तर हे बघा खूप दिवसातून आपण याची वाट पाहतोय. आता बघा तुम्ही बघताय स्क्रीनवरती, त्याला बोलतात दगडी पाला, शॅगी सोल्जर. खूप छान अशी वनस्पती आहे.
औषधी वनस्पती आहे आणि याचे जे तुम्ही आता लीफ बघताय बघा, खूप हा पान जे असतात ना खूप म्हणजे डिफरंट नसतात, खूप सारे असे एकसारखे पानं पण असतात, तर आपण खूप कन्फ्यूज होऊ शकतो.
पानं. हा,
कारण एक असं सेम टू सेम फूल असतं, तो येल्लो कलरचा पण असतोय, पण तो अजिबात यूज करायचा नाहीये.
आणि पण त्याची पानं सेम असतात.
सेम असतात म्हणून ते कन्फ्यूज, पण जेव्हा ते फूल असेल ना तेव्हाच आपण ओळखू शकतो.
हा.
तर बघा फूल बघा, व्हाईट असं आणि येल्लो येल्लो मध्ये बघा किती क्यूट फूल आहेत, एकदम छोटे छोटे.
हम्म. हे बघा, हे बघा आता.
आणि बघा डाली बघा याची.
चला आता आपण काढूया. आणि एक लक्षात ठेवा, जर तुम्ही ही वनस्पती शोधायला जाते आणि जर तुम्हाला मिळते ना तर प्लीज एक काम करा, हिला ना बुंदापासून तोडू नका. कारण आता आपी आता ही बुंदापासून नाही मी तोडत.
हम्म.
जर मला आता आता आम्हाला तर नेहमी लागेलच या सीझनला. जर बुंदापासून तोडली ना तर मग नंतर तिथं डायरेक्ट मुलंच निघून जाईल.
हो, मान्सून सीझन मध्ये hairfall म्हणजे खूप जास्त होतोय, म्हणून या गोष्टी खूप इम्पॉर्टंट आहेत खरंच.
हा, दगडी पाला तर आपल्याला मिळालेला आहे. तर आता एक काम करूया, आणखीन आपण शोधूया आणखीन कोणकोणत्या जागेवरती तुम्हाला ही वनस्पती मिळेल ते पण आम्ही तुम्हाला दाखवतो. चला कंटिन्यू राहा, बोनी चांगली झालेली आहे,
कारण बघा एवढे पूर्ण भागात एवढे एकच जागेवरती होते ना, अजून आता पूर्ण पुढे पण दिसत नाहीये.
एकेच जागेवरती होता. हम्म. आणि मित्रांनो एक नंबर तुम्हाला रामबाण उपाय सांगणार आहोत. असा उपाय नाही सांगणार का तुम्ही मार्केटमध्ये जा नाहीतर इथून विकत आणा तिथून आ- हा, कारण केसांचा म्हणजे असा आहे ना, हे म्हणजे hairfall प्रत्येकाला असतो, पण आम्ही जो तुम्हाला उपाय सांगणार आहोत हा रामबाण, तुम्हाला एक रुपया, हा एक रुपया पण भरायची गरज नाही मित्रांनो.
हे प्रोडक्ट आणा ते आणा, प्रत्येकाला फ्री ऑफ कॉस्ट. <laughs>
तर चला आणखीन आपण जमा करूया, एवढी मिळालेली आहे आपल्याला. ही वनस्पती ना तुम्हाला अशाच आहे बघा, डिवायडर मधला रस्ता असतो ना, हे बघा हा इथे रस्ता आहे आणि त्या साईडला ते मध्ये जी जागा असते ना त्याच्यामध्येच तुम्हाला ही वनस्पती मिळेल. अरे बापरे, ही बघा किती आहे. हे बघा स्वॅगी सोल्जर दगडी पाला बघा किती आहे, म्हणजे भरपूर आलेले आहे. बघा इथे पण दाखवतो तुम्हाला, हे बघा किती आहे, बघा किती सारे आले. हे बघा, हे बघा, हे बघा किती आले. फक्त ओळखणं खूप गरजेचं आहे आणि या वनस्पतीची ओळख फक्त फुलापासूनच होते हे लक्षात ठेवा, कारण अशाच पालाना सेम दुसरी पण वनस्पती आहे. आणि तुम्हाला मी दाखवतो दगडी पाला का बोलतात, कारण हे ना दगडीच्या मध्येच येतात. दगडी म्हणजे बघा आता तुम्हाला मी खाली काढून दाखवते, हे बघा अशी दगडं असतात, या दगडीच्या मधोमधच ही वनस्पती येते, म्हणून याला दगडी पाला असं बोलतात. तर आपण याच्यातनं ही वनस्पती नाही घेणार, कारण थोडीशी बघा इथे खराब पण झालेली आहे, हे बघा. तर आपण चांगली चांगली घेऊया, चला पुढे जाऊन घेऊया आपण. तर हे बघा जशी तुम्हाला मी जागा दाखवते ना तशाच जागेवरती मिळेल ना स्नेहा.
आता आपण लोकेशन पण चेंज केलेलं आहे, म्हणजे हे काय बोलतो डिवायडर बोलत होतो, तिथेच आपण आलोय आता दुसरे रूटवरती.
हां हां, हे बघा,
तर हे बघा किती आहे, तुम्हाला हा फुल बघायचा त्याच्यानंतरच तुम्हाला बघायचं आहे, रूटवरून नाही काढायचं आहे आणि वरूनच काढायचं, काय तरता काढायचा.
हां म्हणजे फक्त असं तोडायचा वरून, कारण नेक्स्ट टाइम पण भेटले पाहिजे आपल्याला, बरोबर की नाही?
हो तरता काढायचा, तरता.
हा तरता काढायचा.
<laughs>
हे घे, हे बघा तिथे पण बघा किती आहे.
ते बघा, हा खूप सारं आहे बघा.
किती आहे ना? अरे बापरे, बघा किती आले.
म्हणजे पुन्हा असं वेल टाईप असते बघा, म्हणजे असं तोडला तरी ते निघून येते.
हा, एकाच याच्यावरती भरपूर जागेवरती पसरलेली असते ही.
हो, आणि याचे खूप सारे फायदे, एकच नाही, हेअरफॉलसाठीच नाही तर खूप फायदे, ते आम्ही घरी जाऊन तुम्हाला सांगणार.
ते आम्ही तुम्हाला पुढे सांगणार ना. हा,
तुम्ही कशावरती अजून यूज करू शकता.
हे बघा फुलं पण बघा.
हे फुलंच आलंय बघा एक.
हा, हे बघा अशा आतमध्ये आलेले आहे, आपल्याला फक्त काढायची अशी.
ठीक आहे, हो अजून थोडं काढूया ना.
बस होईल आपल्याला एवढी, अजून लागेल थोडी. हे बघा आतमध्ये पण आहे बघा.
इथे पण हात करणं
आणि ही जास्त गवतात नाही येत हा, हे पण लक्षात ठेवा. जरी गवतामध्ये आली ना तर ही वनस्पती आहे ना असं बाहेर येण्याचा प्रयत्न होत आहे.
दिसणार, हा ते दिसणार आपल्याला.
हे बघा ही असते असते ना अशी रस्त्यावरती येणार.
वेल म्हणजे एक मनी प्लांट कसं पूर्ण हे करते तसंच ते राऊंड राऊंड होतात ना, तसंच आहे.
हा बरोबर. आणि हे बघा या साईडला पण आले, हे बघा इथे, कारण सीझनच आहे आता. हे बघा ही वनस्पती, आणि प्रत्येक याच्यावरती तुम्हाला ना फुल दिसेल ना स्नेहा.
हो,
तर हे बघा मी जसं तुम्हाला सांगितलेलं, ही जरी कितीही गवतामध्ये असली ना तरी ती बाहेर येणार आहे. बघा कशी बाहेर आली, सांगितलेलं ना.
दू फुल बघा फक्त दोन दिसतात, पण हे बघा किती आहेत ना पानं
हा, आणि जसं मी तुम्हाला सांगितलेलं का दगडी पाला का बोलतात, तर बघा दगड्याच्या इथंच येणार ते. हे बघा इथून आता दगडाच्या याच्यातूनच निघालेली आहे.
चिटकलेले असतात म्हणजे असं.
कारण जेवढे वेळेला पण आम्ही बघितले ना, हे दगडांच्या मध्ये बोल, खडीमध्ये बोला, तर त्याच्यामध्येच तुम्हाला ही मिळणार.
हो हो
तर चला काढूया आता पटापट. आणि खूप जणांचा असं पण क्वेश्चन आहे, जर आम्ही मुंबईमध्ये राहत असणार तर कुठे मिळेल? तर ही वनस्पती ना जिथे रेल्वे स्टेशन असतात ना, ते रेल्वे स्टेशनचे बघा पटरी असते, त्या पटरीच्या मधोमध भरपूर येते. हा स्नेहा, ही मी भरपूर वेळा बघितली मुंबईला जायचो तेव्हा आपण.
हो बरोबर. बघा भरपूर झाली. आता आपण दोघं पण यूज करणार आहोत.
हा,
मी केसांसाठी करणार आहे आणि हे कशासाठी करणार ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये बघायला मिळेल.
तर हे बघा मित्रांनो, फायनली एवढी आम्ही जमा केलेली आहे, म्हणजे आम्हाला जेवढी हवी आहे तेवढीच घेतलेली आहे.
हो, नंतर लागली तर आपण परत घेऊ शकतो, पण एक्स्ट्रा घेऊन जाऊन मग ते टाकणार कचऱ्यात तर काहीच उपयोग नाही होणार आणि आपण वेस्ट नाही करणार.
तर आता याच हा
जेवढा आहे तेवढा यूज करणार आणि नेक्स्ट टाइम आपल्याला गरज लागली तर आपण परत येऊन घेऊन जाणार.
किडनी स्टोनवरती सुद्धा याचा फायदा आहे, तो कसा करायचा आणि कसं घ्यायचा ते पण तुम्हाला आम्ही सांगणार आहोत.
हो हो खरंच.
तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर आता सर्वात पहिले सानूचा आता स्कूल सुटायचा टाईम झालेला आहे, तर तिला घेऊया आणि जाऊया डायरेक्टली घरी. तर हे बघा आता आपण घरी आहोत आणि जसं म्हणजे आम्ही आलो ना तेव्हा म्हणजे सानूला स्कूलमधनं आणली, तिला स्नेहाने लगेच रेडी केली ना.
हो, रेडी केली, तिला नाश्ता बिस्टा दिला आणि मग ती गेली ट्युशनला.
आता तरी बघा नीट पान कसं आहे बघा, फुल पण दाखव स्नेहा आता एकदा जवळची.
ये बघा,
हे बघा, हे बघा हा, तर असं फुल आहे. आता काय करायचं
आता आपण पान पान काढायचे साईडला आणि वॉश करून घेऊया.
एका डिशमध्ये ना.
हां, असं आपण पानं काढतो का, कारण याच्या बघा बघा धूळ किती असते, कारण आपण रस्त्यावरून काढून आणलोय तर रोडवरची जी धूळ माती असते ती सर्व पानांना लागलेली आहे.
हम्म
तर दुसरा काही साईड इफेक्ट नको म्हणून आपण यांना मस्त चांगलं वॉश करून घेणार. तर तुम्हाला इफेक्ट नाही झाला, कारण बघा कसं असते ना, हंड्रेडमधून नाईंटी नाईन पर्सेंट लोकांना म्हणजे चांगला रिझल्ट दिसतोय, राहिले वन पर्सेंट त्यांना जर नाही रिझल्ट दिसला तर साईड इफेक्टही होणार नाही त्यांना काय.
हा,
बघा आपण कसं गोळ्या घेतो, डॉक्टर गोळ्या देतात, त्याचेही खूप सारे साईड इफेक्ट असतात, पण हे काय तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट आहे, ट्राय करून काय होणार आहे, काय नाही होणार. जर तुम्हाला नाही रिझल्ट दिसला तर नका यूज करू, बरोबर ना?
हम्म बरोबर. पण तुम्हाला जर खरंच रिझल्ट पाहिजे असेल ना, जवळजवळ तुम्हाला पंधरा दिवस तरी यूज कराल, पंधरा ते वीस दिवस.
पंधरा ते वीस दिवस. हो
तर हे बघा फायनली स्नेहाने मस्तपैकी वनस्पती साफ केलेली आहे. आणि बघा याच्यामध्ये तुम्हाला पानं दिसत असतील ती खराब आहे, त्याला काला काय ना काय लागलेला आहे, कारण बाहेर आलेले आहेत ना.
हो
आता स्वच्छ मस्तपैकी पाण्यामध्ये धुवून घेणार आहे, वॉश करणार आहे. एकदम रामबाण उपाय आहे मित्रांनो. डॉक्टर पण तुम्हाला सांगणार नाही या उपायाचे डॉक्टर किती फीज घेतो.
भरपूर. त्याच्यापेक्षा फ्री ऑफ कॉस्टमध्ये आपण फ्री काय मिळतं ते ट्राय करायला काय जातंय आपला.
आजकाल भरपूर ट्रेंड चाललाय, हा ऑइल घ्या तो ऑइल घ्या.
तो ऑइल घ्या, मग पैसे हे करा.
तुम्हाला ऑइल काहीच घ्यायची गरज नाही, फक्त फ्रीमध्ये तुम्हाला भेटतंय
आणि आपण ऑइल पण दाखवलं आहे केसांसाठी, हेअर ग्रोथसाठी.
हेअर ग्रोथसाठी.
बघा लास्ट इयर आपण ऑइल पण दाखवलेलं आहे.
हा, तर त्याची आम्ही ना लिंक डिस्क्रिप्शन मध्ये देतोय, नक्की चेकआउट करा.
हां हो
असा उपाय का तुम्हाला काहीच दुकानामधून विकत घ्यायचं नाही, जसं सांगितलं तसं करायचं आहे तुम्हाला.
हो
हे बघा आता मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व वनस्पती टाकायची आहे. दगडी पाला, याला का कोणी कोणी कंबर मोडी सुद्धा बोलतात, टणटणी सुद्धा म्हणतात ना.
हम्म. हो
<laughs> आम्हाला फक्त सॅगी सोल्जर बोलतात हे माहिती होता. मग नंतर आपल्या यूट्यूब फॅमिली भरपूर जण कमेंट करायला लागले तेव्हा समजलं का टणटणी पण म्हणतात, जखम मोडी सुद्धा म्हणतात याला.
हो बरोबर, जखमवरती पण लावतात ना.
आणि स्टोनवरती याला कसा उपयोग करायचा या, या वनस्पतीचा ते तुम्हाला मी नंतर सांगणार आहे. तर चला कंटिन्यू राहा. हे बघा मस्तपैकी आता ग्राइंड केलेलं आहे, ग्राइंडच बोलतात ना.
हो Grind grind. तर बघा अजिबात पाणी टाकलं नाही, ॲक्च्युली थोडा टाईम लागतो या प्रोसेससाठी. थोडा थोडा मिक्सर चालून चालून बंद करा, बरोबर तुम्हाला असं होईल ग्राइंड. बघा जास्त पण नाही केलेलं आहे.
हां,
आता एक हँकी घेतली आपण, हातरुमाल.
हातरुमाल घेतलाय, मग नंतर त्याच्यामध्ये टाकायचं ना.
हो तर बघा आता आपण हँकीमध्ये टाकून घेतोय. बघा असा रस काढायचा, अजिबात काही पाणी टाकलं नाही, पूर्ण रस निघून जाईल. बघा असं फक्त प्रेस करायचं आहे.
आणि हाच रस आता यूज होणार आहे पुढे.
हो तर बघा असं आपण पूर्ण रस काढून घेतलेला आहे पिळून पिळून, आणि एवढा रस निघालेला आहे. आता हे माझ्यासाठी आज मलाच लावायचं एकटीला म्हणून मी एवढं आणलं, कारण यांचा अजिबात hairfall नाही आहे.
तर
तर आता ये तुम्हाला कोणते याच्यावरती stone, kidney stone जे असते, मुतखडा, यांना ॲक्च्युली झालेला आम्ही खूप व्हिडिओमध्ये सांगितलं पण गेल्या वर्षी.
stone, kidney stone गेल्या वर्षी.
तर हे कसं यूज करायचं आता हे तुम्हाला दाखवणार, आम्ही प्रॅक्टिकली दाखवणार आहोत.
हा,
यांना आता स्टोन नाही आहे पण ते आपल्या यूट्यूब फॅमिलीसाठी दाखवणार आहेत, ज्यांना कोणाला असेल ते यूज करू शकतात.
तर आता तुम्हाला मी दाखवतो स्टोन जर तुम्हाला असेल तर ह्याला कसा यूज करायचा. ॲक्च्युली हा ना औषध आम्हाला माहीत नव्हता का मुतखड्यावरती सुद्धा यूज करतात. जेव्हा आम्ही लास्ट इयर व्हिडिओ बनवली तेव्हा पप्पांनी बनवून झाल्यावरती पप्पांनी सांगितलं का तुम्ही हे पण सांगायला पाहिजे होता का हा मुतखड्यावरती पण याचा उपाय होतोय.
हम्म.
तर ॲक्च्युली आम्हाला माहीत नव्हतं म्हणून आम्ही सांगितलं नव्हतं. मग पप्पांना आम्ही सांगितलेलं का कसा, कारण पुढे गेल्या वर्षी लगेच मला दोन ते तीन महिन्यानंतर मुतखडा झालेला, म्हणजे किडनी स्टोन झाला होता, छोटाच होता. तेव्हा मला पप्पांनी सांगितलं का कसं घ्यायचं. तर आता मी तुम्हाला प्रॅक्टिकली दाखवणार आहे कसा याला आपण घ्यायचा. आणखीन हा आता मला मुतखड्याचा काहीच प्रॉब्लेम नाही, म्हणजे किडनी स्टोनचा, पण मी तुम्हाला माझ्यावरती विश्वास, आमच्यावरती विश्वास ठेवण्यासाठी मी हे दाखवतोय, जेणेकरून तुम्ही केसांना लावते तर याचा काहीच तुम्हाला साईड इफेक्ट होणार नाही, काहीच प्रॉब्लेम नाही होणार. भले तुम्ही पिला ना तरी तुम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही होणार. तर हे बघा काय करायचं आहे, आता मला कसं मुतखडा नाही ना म्हणून मी हे करतोय, तीन चम्मच घेतोय. आणि जर तुम्हाला किडनी स्टोन म्हणजे मुतखडा असेल तर तुम्हाला जवळजवळ बघा एवढा तरी घ्यायला लागेल ग्लास. आता हे मी तीनच चम्मच घेतले, म्हणजे थोडासाच घेतलेला आहे.
हम्म.
आणि याचा घेण्याचा टायमिंग आता तुम्हाला एकदा सांगतो मी. तर पप्पांनी सांगितलेला, म्हणजे माझ्या सासऱ्यांनी सांगितलेला, याला निपोटी घ्यायचा आहे. निपोटी म्हणजे पाणी, म्हणजे सकाळी आपण लवकर उठतो बघा सहा वाजता, तेव्हा काहीच खात नाही, ब्रश पण नाही करत, त्या टायमिंगला आपल्याला घ्यायचं आहे.
ब्रश पण नाही करत. हो.
म्हणजे पोट एकदम खाली पाहिजे याच्यासाठी. या
<laughs>
ज्यूस पियाला या. आता मी पितो, पण याचा मी टेस्ट पण सांगतो. जर थोडी उलटी पण होऊ शकते, म्हणजे वनस्पती आहे ना, हा, तर थोडी डेअरिंग पण करावी लागेल.
उग्र आहे, खूप उग्र वास आहे त्याचा,
पण मी पिऊन दाखवतो तुमच्यासाठी, कारण याचा काहीच प्रॉब्लेम होणार नाही.
साईड इफेक्ट नाही. हां,
हम्म. काहीच प्रॉब्लेम नाही. थोडासा आता मला उलटीसारखं वाटतंय, पण मी कंट्रोल करतोय.
जर हा
आणि थोडासा ना म्हणजे म्हणजे याचा टेस्ट ना तुम्हाला असं म्हणजे गवत कापल्यावरती बघा घास कट करतात तेव्हा सुगंध कसा येते, तसं तुम्हाला त्याचा टेस्ट पण फील होईल तुम्हाला.
हम्म, हम्म.
आणि तसं म्हणजे नाकामध्ये थोडा तो घुमेल सुगंध तुमच्या. बाकी काहीच प्रॉब्लेम नाही बघा. हा औषध घेताय ना, तर मला तर पप्पांनी सांगितलं का तीन दिवसामध्ये तुमचा किडनी स्टोन बाहेर निघेल. आणि माझा मी पहिल्यांदा घेतला त्याच्या दुसऱ्या दिवशी निघालेला ना स्नेहा, कारण छोटा होता किडनी स्टोन त्याच्यामुळं.
हम्म. आणि जर जर थोडंसं साईज मोठी असेल तर तुम्ही पाहिजे तेवढे दिवस घेऊ शकतात, काही प्रॉब्लेम नाही होणार.
घेऊ शकताय. हा, आणि हे उपाय तुम्हाला डॉक्टर पण नाही सांगणार, हे पण लक्षात ठेवा.
हो.
तर चला आता राहिलेलं औषध याचं स्नेहा आता तुम्हाला दाखवणार आहे कसं यूज करायचा.
बघा आता दोन चम्मच मी ते कोकोनट ऑइल घेतला, तुम्ही कोणताही घेऊ शकता, तुम्हाला आवडते जे.
मस्त मिक्स करूया. लास्ट इयर आपण असंच लावून दाखवलेला, पण आज आता कसं थोडंसं डॅन्ड्रफ पण आहे मला, तर आपण
आणि पप्पांनी सांगितलं का तुम्ही याच्यामध्ये ऑइल पण म्हणजे खोबरेल तेल टाकू शकता, कोकोनट ऑइल.
ऑइल पण ॲड करू शकतो. हां, मस्त आता मिक्स केलेला आहे. काही मिक्स होणार नाही तेवढा पण प्रॉपर. इथे मी कॉटन बॉल घेतलाय, तुम्ही स्प्रे बॉटलमध्ये पण टाकू शकता, पण कॉटन बॉलनी कसं एकदम इझिली स्काल्पमध्ये जाते. आता थोडा पडेल, मेसी आहे पण आता करायला लागेल. हे बघा स्काल्पमध्ये लावायचं असं.
हा, हे तर एवढं तर करायलाच लागेल.
हां, जर केसांचं आपल्याला हे करायचं तर करायला लागेल. बघा स्काल्पमध्ये.
हे जे जड जड बोलतात ना केसांचे, तिथपर्यंत एकदम हे करायला आहे.
हां, आणि जर तुमचं जास्त hairfall होत असेल ना खूप जास्त, तर प्लीज मसाज करू नका, कारण जेवढा तुम्ही मसाज करणार ना तेवढा hairfall जास्त होईल. फक्त लावून असा अर्धा एक ताससाठी ठेवू शकता तुम्ही, दोन तास पण ठेवू शकता, ओव्हरनाईट पण ठेवू शकता.
मी तर रात्रीला वाचू आणि सकाळी वॉश करायचं.
आणि सकाळी हां हे करायचं, काही नाही प्रॉब्लेम काहीच नाही होत. तुम्ही शावर कॅप पण लावून झोपू शकतात, मग ते कसं म्हणजे उशी बिशीला लागणार नाही मग काय रस.
हा,
असं मस्त पूर्ण असं स्क-, स्काल्पमध्ये लावून घ्यायचे, केसांचे फक्त स्काल्पमध्ये लावायचे आपल्याला. बघा पूर्ण माझ्या स्किनवरून पडत चाललाय रस,
आणि जेव्हा तुम्ही यूज करणार तेव्हा तुमची पण असंच होणार.
तुम्हाला पण फील होईल हा हे काय चाललंय. म्हणून ना टी शर्ट वगैरे ना ओल्डच घाला, म्हणजे जे काय तुम्ही कपडे घालणार, कारण डाग आता माझ्या याच्यावरती पण पडलाय, बघू आता निघते का नाही.
हा, जुने कपडे असतील ते
बघा आता जसं मी तुम्हाला सांगितलं डॅन्ड्रफसाठी पण खूप इफेक्टिव्ह आहे. तर जसं मी ॲड केलं ना डोक्याला इतकी खाज यायला लागली जिथे जिथे डॅन्ड्रफ आहे, तर अजिबात खाज करू नका, म्हणजे इचिंग करू नका, कारण जास्त hairfall होण्याचे चान्सेस असतात. मग तुम्हाला फक्त लावून असंच ठेवायचं आहे.
कंट्रोल करावं लागेल फक्त.
तुम्हाला पाहिजे तर हलक्या हाताने तुम्ही असा मसाज करू शकता, एकदम जोरात पण करू नका, कारण सेन्सिटिव्ह आपले केस कसं ऑइल बिल लावलं की थोडे सेन्सिटिव्ह होतात आणि जास्त hairfall होते.
हा,
म्हणून खूप सारे कमेंट्स असे पण येत होते की स्नेहा वहिनीचा hair care दाखवा, तर आज आपण हेअर केअरच टाईप व्हिडिओ आहे ही. तर बघा आता सगळं लावून झालेलं आहे, आपण आता मास्क बनवतोय. तर तुम्ही बघू शकता माझ्याकडे किती फ्लॅक्स सीड्स आहे. बघा याला हिंदीमध्ये अलसीचं बोलतात, अलसी बीज बोलतात, आता मराठीमध्ये काय बोलतात, अलसी, अलसी, आणि इंग्लिशमध्ये फ्लॅक्स सीड्स बोलतात.
अल अलसी अलसी. अच्छा अच्छा.
बघा आता बघा याच्यात
आणि ही मार्केटमध्ये खूप स्वस्ती मिळते. हा, किलो नव्वद रुपये, नव्वद रुपये ते ऐंशी रुपये.
हे तुम्ही ए पी एम सी वाशी मार्केटमधून आणलं आहे म्हणून, नाही तर आपले लोकल मार्केटमध्ये खूप महाग देतात.
हा हा,
तर आता मी सारखं यूज करते म्हणून मी एकदाच आणून ठेवलं. आणि जर तुम्ही हा आमचा व्हिडिओ बघून तुम्ही पण आमचा हा मास्क ट्राय करताय आणि तुम्हाला वाटतंय की तुम्हाला चांगला रिझल्ट नाही आहे, तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा, कारण अजून पण खूप सारे मास्क आहे नॉर्मली आम्ही यूज करत असतो. आता पाणी टाकलेलं आहे मी अर्धा एवढा ग्लास आणि दोन ते तीन चमच आपण फ्लॅक्स सीड्स घेऊया. तर बघा पाणीमध्ये मिक्स करून घ्यायचं चांगल्या प्रकारे. आणि आता कमीत कमी या प्रोसेसला आपल्याला दहा मिनटं तरी लागतील, कारण तुम्ही नंतर बघणार किती मस्त ट्रान्सफॉर्म होऊन एकदम जेल बनेल. आणि हा जेल स्किनसाठी पण यूज करू शकता तुम्ही. तुम्हाला मी दाखवणार आहे नंतर कसं होते ते चेंज.
तर आता ऑलमोस्ट दहा मिनटं झाले. आता मी तुम्हाला दाखवते की मास्क रेडी झाल्यावरती कसं समजायचं. बघा चमचेवरून बघा पडते तर कसं एकदम टेक्स्चर जेलसारखं झालंय बघा. हे बघा चिटकलेलं आहे हे बघा पूर्ण असा
हम्म, चिपकले. अजून एकदा देखो याच्यावरनं.
बघा. हां आता बघा कसं चिटकते बघा, एकदम असं स्ट्रेची झालेलं आहे, म्हणजे पडत नाही तो.
हे बघा. हा, आता परफेक्ट दिसलं. हा.
म्हणजे आपला मास्क एकदम रेडी आहे. थोडा थंड होऊ द्यायचा आपण याला. आता आता बघा स्ट्रेन करून घेणार आपण सर्व जे आपला फ्लेक्सीडचा मास्क रेडी केला आपण ते बघा. आणि जसं जसं थंड होणार ना तर थिकनेस वाढत जाईल त्याची. बघ कसं एकदम स्ट्रेची स्ट्रेची झालं नाही बघा, पूर्ण मास्क निघून गेलं त्याचं जेल.
हम्म. आणि जसं थंड होईल जेल तर हा हार्ड होत राहील, थिक होत जाईल ना.
थिक होईल, थिक होईल हां. आणि आता हे वेस्ट आहे
ओके.
बघा, थोडं थंड करू देऊया आपण. आणि आता कसं यूज करायचं ते तुम्हाला मी दाखवते. तर बघा आता जे आपण मास्क रेडी केला आहे एकदम मस्त थंड झालाय, थिक पण झालाय बघा. हे बघा कसं थिक झालंय हे बघा, जसं तुम्ही सोडाल ते पडेल हातातून.
हा, वा. हम्म.
तर आता काय करणार आहे मी तुम्हाला सोबत का दाखवते माहिती आहे का, सेपरेट सेपरेट व्हिडिओ पण करता आला असता आम्हाला. Hairfall प्लस डॅन्ड्रफ कंट्रोलसाठी आपण जे औषध लावलेलं आहे, तुम्ही विचार कराल की दोघे सोबत लावायचे, असं काही नाही आहे. जर तुम्हाला असं वाटेल तुम्हाला जास्त hairfall होतं तर तुम्ही औषध लावा आणि तुम्ही कोणताही शॅम्पू यूज करा, वॉश करा, काही हरकत नाही आहे. तुम्हाला आवडेल ते शॅम्पू तुम्ही यूज करू शकतात. आणि तुम्हाला हे मी मास्क का दाखवलं आहे, कारण जेव्हा तुम्ही मास्क लावणार तुमचे जे डल हेअर असतात, फ्रीझी असतात बघा, खूप असे केस वरती येतात, त्याच्यासाठी मास्क आहे की शायनी दिसणार केस आणि व्हॉल्यूम येणार केसांमध्ये.
तर तुम्हाला शायनी केस दिसायचे असतील तर तुम्हाला हा मास्क बनवायचा आहे.
हां तर तुम्ही हां तर जेव्हा पण तुम्ही शॅम्पू करताय तुम्ही हे मास्क कंडिशनरसारखा यूज करू शकताय. ॲक्च्युली मला आता शॅम्पू करणं त्याच्यानंतर लावायचा होता, पण तुम्हाला दाखवायचा म्हणून मी असं लावते.
हा.
तर बघा आता हे मस्त झालंय थंडा. तर आता कसं लावायचं आहे, तुम्ही जेव्हा औषध लावला नसेल ना तर तुम्ही डायरेक्टली स्कॅल्पमध्ये पण लावू शकता.
एक.
तर बघा आता मास्क कसं असं घ्यायचं हातात, थोडासा हे पण स्टिकी तर पडत असतोय, तर असं घ्यायचं आणि स्ट्रँड्सला लावायचे आपले जे स्ट्रँड्स असतात म्हणजे केस असतात.
हम्म. हम्म, हम्म.
आणि जेव्हा तुम्ही औषध लावलं नसेल तर तुम्ही स्काल्पमध्ये पण लावू शकतात, काहीच प्रॉब्लेम नाही होणार. आणि हे करताना तुमचे थोडे hairfall पण होणार, घाबरू नका.
याच्याने काय काय फायदे होतील हे मास्कने?
हे हे लावल्यानंतर आपण जे मास्क असतात ना, खूप महाग मास्क असतात मार्केटमध्ये, कमीत कमी सहाशे सातशे रुपयाला मास्कचा बॉटल येतोय आणि कमीत कमी एक ते दीड महिना यूज होतोय.
हा हा हा.
तर मी ते काय मास्कच्या झंझटमध्ये पडतच नाही, कारण ते खूप महाग पडतात आपल्याला.
हम्म.
तर हे लावा, तुम्हाला खूप छान असं होममेड रेमेडी आहे केसांसाठी. सिल्की केस दिसणार, स्मूथ दिसणार, शाईन येणार केसांमध्ये आणि व्हॉल्यूम होणार. तर लावता लावता असं hairfall होणार तर त्याच्या अजिबात घाबरायचं नाही, कारण तुम्ही पार्लरमध्ये जाऊन पण स्पा वगैरे करता तर hairfall होतोय त्याच्यात पण.
हा.
आणि माझा hairfall पण होते, मी सांगितलंय आधीच.
तर असं पूर्ण केसांमध्ये आपण स्प्रेड करत करत असं लावायचं आहे. पूर्ण जेवढी लेंथ आहे लेंथलाच लावायची आहे मास्क.
पण ते हे दोन्ही पण अलग अलग बनवायचे आहेत तुम्हाला.
हां, तर आपण हेअरफॉलसाठी औषध आणि केस शायनी सिल्की स्मूथ दिसण्यासाठी मास्क असं आहे.
ओके. आणि जर याच्यामध्ये जर तुमचा काही इफेक्ट नसेल होत या मास्कमध्ये तर स्नेहा आणखीन तू बनवतेस ना एक दोन?
हो हो, मी अजून बनवते. एक एक केळीचा पण असतोय.
केळीचा पण असते.
हां, केळीचा पण मास्क असतोय. खूप छान आहे, इतकं छान आहे ना की केस तुम्ही इतके सुंदर असे सिल्की आणि सॉफ्ट होतात ना ते, पण ते कसं या गोष्टींसाठी टाइम लागतोय.
हम्म.
आणि आता तुम्ही बघितलं असेल मी किती दिवसानंतर लावते हे, कारण आता आपल्याला ऑर्डर भरपूर असं इतकं टाइम नाही, पण सध्या ऑर्डर कमी आहेत म्हणून आपण हे लावतोय.
हम्म. हा, भरपूर दिवसानंतर. हम्म.
हां, तर बघा आता असं, आणि मग ते कडक होतील ना केस सुकल्यावरती थोडा.
कडक होतील का?
हां, मग ते वॉश केल्यानंतर
अच्छा, हे चेहऱ्याला लावू शकतोय का?
हां, याच्यात राईस जो पीठ असतं ना आपला ते मिक्स करून पंधरा मिनटं तोंडावरती लावून पण छान वाटते.
हा. काय बोलतोय? कारण मला आता कसं आठवलं माहिती का, तू बोलली सुकते मांस, तर कारण चेहऱ्याला पण असंच काहीतरी सुका लावतात ना.
हां, मास्क हो, चेहऱ्याला पण हा स्क्रीन हे करते. हो बघा असं लावून लावून जेवढं राहील मी पूर्ण लेंथला लावते.
हम्म.
ॲक्च्युली प्रॅक्टिकली प्रॅक्टिकली का दाखवतो आम्ही, तुम्हाला पण समजेल ना की काय आहे. मी लावला काय बाथरूममध्ये हेअर वॉश करताना पण लावला असता ॲज अ कंडिशनर, बट आम्हाला दाखवायचं आहे म्हणून आम्ही एवढा सगळं डिटेलिंगमध्ये शेअर करतोय.
हा. तर हे बघा, स्नेहाने आता चांगल्या प्रकारे एकदम मांस लावलेला आहे.
आता फनी दिसत असेल ना मी?
हा, नाही त्यांना पंधरा मिनिटं असंच ठेवणार ना, आणि पंधरा मिनिटानंतर वॉश करणार.
<laughs> हो हो, वॉश करणार. तर आता पंधरा मिनटं झाले, तर आता मी हेअर वॉश करायला चालले. बघा आता कडक कडक पण दिसत असेल बघा स्ट्रँड्स असं कसं सुकल्यासारखे.
हा, हो बरोबर.
तर आता मस्त, कारण जास्त सुकू द्यायचं नाही, नाहीतर मग ते चिटकून असं केस आहे ना वाईट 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 दिसतात.
पंधरा मिनिटं बेस्ट आहे ना.
हां बस, कारण थोडासा हे झालाय बघा.
तर आता ओके.
तर आता मस्त पाणी गरम केलंय मी, आता आंघोळीला जाते आणि त्याच्यानंतर आपण बोलूया.
ओ
तर आता जस्ट आंघोळ करून हेअर वॉश केलाय मी बघा. तर आता मला वाटतं तुम्हाला शाईन थोडीफार दिसत असेल कॅमेरामध्ये, अजून सुकले पण नाही बघा.
हा, शाईन दिसतात, मस्त मस्त दिसतात केस एकदम.
आणि मी खूप दिवसानंतर मास्क तुम्हाला दाखवायचं म्हणून लावलेला आहे, पण मी कमीत कमी पंधरा दिवसातून एकदा तरी लावते. आणि जेव्हा नाही लाग लावत तेव्हा मग ते वेगळे दिसतात केस बघा.
हा,
तुम्हाला शाईन दिसत असेल, आणि जेव्हा सुकतील ना तेव्हा बघा मग.
आणखीन एकदम हे दिसणार आहे.
अजून मी रेडी पण नाही झाले, आता रेडी पण होते आणि केस पण सुकतील तो पण माझ्या अर्धे.
हो. तर हे बघा, सानू आणि लिची बघा कशी खेळतात.
बघ किती तिला खेळायला आवड आहे ना, भरपूर खेळ, ॲक्टिव्ह बर्ड आहे भरपूर.
<laughs> खेळायला खूप आवडते तिला लिचीला, आणि सानू सोबतच हे करते, खेळते जास्त ना.
हां. <laughs> तर आता फायनली माझे हेअर पण मस्त बघा ड्राय झालेले आहेत.
<laughs>
आणि तुम्हाला थोडे केस असं ना वरती छोटे छोटे दिसत असतील ते न्यू बेबी.
ये छोटे छोटे ये हे काय आलं माहिती का, नवीन आलेले ते बघा.
हां हो, जे hairfall होते, न्यू बेबी हेअर येतात मग ते वाढतात, ते तसे होतात, पण मॉर्निंगला एकदम मस्त होतील सॉफ्ट, पण शायनी बघ, स्ट्रेट पण दिसत असतील बघा, कारण आपण हे लावलेलं आहे मास्क, त्याच्यामुळे एकदम मला पण सॉफ्ट एकदम असं फील होतात.
हा हा, मस्त पण एकदम शाईन वाटतात केस. हा, हम्म, भरपूर स्ट्रेट दिसतात. हा
आणि मॉर्निंगपर्यंत एकदम मस्त, जसं जेव्हा पण आपण हेअर वॉश करतो ना त्याच्या दुसऱ्या दिवशी हेअर खूप छान वाटतात. तर माझं पण तसंच आहे. तर आता हेअर वॉश केलं आहे आणि उद्या एकदम भारी दिसतील ते.
हा,
हे बघा किती म्हणजे इझिली असं बघा मूव्ह होतात, कारण एकदम सॉफ्ट आणि सिल्की झालेत हेअर आणि एकदम लाईट वेट मस्त वाटते एकदम सुंदर.
हा, आणि उद्या तर आणखीन शाईन दिसतील ना.
हां, सुंदर दिसतील.
तर मित्रांनो फायनली आपली व्हिडिओ कंप्लीट झालेली आहे. एक व्हिडिओ आणि तीन सोल्युशन दाखवलेले आहेत.
हो हो. आणि तर तुम्ही जेव्हा पण औषध हेअरफॉलसाठी हेअर म्हणजे स्पेशली जेव्हा तुम्ही हेअरफॉलसाठी औषध यूज करत असणार त्या पिरियडमध्ये तुम्हाला तुमच्या जेवणावरती पण लक्ष द्यायचं आहे.
हा, हे पण बरोबर.
कारण म्हणजे कसं आहे बघा, तुम्ही वरून केसांना जे काय कराल ट्रीटमेंट असं औषध लावणार, पोटामध्ये पण आपला तेवढं चांगलं आपल्याला गाजर खायचं आहे आणि पालक खायचं आहे.
हा
त्याचबरोबर जर तुम्ही ड्रायफ्रुट्स खाऊ शकता खा, नाही तर दूध वगैरे हे तुम्हाला थोडा जास्त प्रमाणात घ्यायचं आहे.
हा,
गाजर आणि पालक जास्त जास्त खायचं आहे.
गाजर, पालक आणि पुन्हा पाणी पण जास्तीत जास्त पियाचं आहे.
हो, जास्त पाणी जरी भरपूर पिला आणि गाजर आणि स्पिनच जरी नाही खाला तर काहीच नाही फरक पडत, पण पाणी कमीत कमी बॉडीला जेवढं पाणी पाहिजे तेवढा प्या आणि जेव्हा पोट भरून तर काहीच hairfall म्हणजे जे औषध करणार त्याचा हंड्रेड पर्सेंट रिझल्ट तुम्हाला बघायला मिळेल.
हा हम्म.
आणि त्याचबरोबर तुम्ही मास्क पण यूज करा, तुम्हाला खरंच फर्स्ट यूजमध्येच तो रिझल्ट दिसेल. जे मी तुम्हाला दाखवते शायनी हेअर पाहिजे तुमचे कसेही, हां किती चेंजेस झाला, एकदम म्हणजे डल वाटत होते, शाईन आली पटकन केसांना.
हा, मस्त. आता पण तुझे किती शाईन झालेत. हा
तर तुमचे पण जर कर्ली केस असतील तरी यूज करा, कारण कर्ली केसांमध्ये पण शाईन येते तर खूप सु-, सुंदर असं वाटतंय. आणि त्याचबरोबर किडनी स्टोनवरती पण आम्ही दाखवले, तुम्ही ते पण करून बघा, सगळं करा.
हा
खार-, खरंच खूप म्हणजे छान आम्ही असं एक, अ, तुम्हाला रेमेडी दिलेली आहे, एक रुपयाही खर्च नाही करायचे तुम्हाला आणि तुम्ही घरात बसून हे सगळे गोष्टी करू शकतात. थोडा स्वतःसाठी टाईम काढा आणि या गोष्टी करा. आणि जे जे कोणी तुम्ही ट्राय कराल आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कमेंट करून शेअर करा की कसं वाटला. आणि जर तुम्हाला अजून कोणतेही हेअर मास्क पाहिजे, अजून पण आमच्याकडे एक उपाय आहे व्हाईट केसांसाठी, ते पण प्लीज.
हा,
आम्ही काही विचार करतो माहिती आहे, एक दोन तीन कमेंटनी काहीच नाही होत, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये भरपूर कमेंट्स यायला पाहिजे.
म्हणजे कमेंट्स भरा. हा बरोबर.
हां, जर तुम्हाला खरंच ते व्हिडिओ पाहिजे की बाबा आमचे व्हाईट केस जास्त झाले, त्याला का नॅचरली तर नाही होऊ शकत, पण आपण ते कलर करतो ना त्याच जागेवरती आपण काय असं होम रेमेडी करू शकतो की आपले केस व्हाईटपेक्षा, अ, ब्लॅक होतील.
हा,
तर तुम्ही कमेंट करा, आम्ही नक्कीच शेअर करणार.
आणि केसांचं औषध जो तुम्हाला आम्ही दाखवलं ना, ते दगडी पाला तुम्हाला जी वनस्पती दाखवली सॅगी सोल्जर, तर बघा त्याच्याने तुमचा hairfall थांबणारच, पण जिथून तुमचे केस गळले असतील ना ते पण रिटर्न येणार.
ते पण येतील. हो,
तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा हा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय बाय.